आळंदी वारीची पहिली अनुभूती, मनाला चिरस्थायी स्पर्श करून गेलेला क्षण. एकादशीचा पवित्र दिवस, आत्मा हलवून टाकणारा दिव्य अनुभव. शनिवारची एकादशी, पहाटेच्या थंडगार वाऱ्यावर जणू भक्तीची सुवासिक झुळूक तरंगत होती. आमचे परमस्नेही हभप दत्तात्रय शिंदे आणि प्रदीप माने यांनी प्रेमाने, आग्रहाने बोलावले आणि पहिल्यांदाच आळंदी वारी अनुभवण्याचा योग आला. हा फक्त प्रवास नव्हता, हा आत्म्याला स्पर्श करणारा दिव्य संवाद होता. आळंदीच्या पवित्र भूमीत पाऊल टाकताच हृदयातील हलकासा कंप जाणवला. जगण्यातील सर्व चिंता, ताण, वेदना क्षणात वितळून गेल्यासारखे वाटले. समोर हजारो नव्हे तर लाखो भक्त तहान भूक विसरून, पायातील वेदना झुगारून फक्त एका ओढीने पुढे जात होते. माऊली माऊली असा अखंड गजर करत तो जनसागर, ते डोळ्यातले तेज, ती भक्तीची उर्मी, हे सगळं पाहताना हृदय भरून येत होतं. 5 किलोमीटरचा जिवंत प्रवाह, भक्तीचे उधाण, माऊलींच्या नावाची अखंड धून. प्रत्येक चेहरा, प्रत्येक पाऊल, प्रत्येक श्वास जणू एकच बोलत होता, माऊली आमच्या सोबत आहे. आमच्या सोबत रणधीर कणोजे, कृष्णा दिवेकर, दिनेश पवार आणि सिद्धेश सत्वे. आम्हा सर्वांनी ही वारी पहिल्यांदाच अनुभवली, पण मनातले भाव मात्र शब्दांच्या पलीकडचे. कळसाच्या माऊलींचे बाहेरून घेतलेले दर्शन, डोळ्यांनी पाहिलेले पण आत्म्यात जपलेले. त्या क्षणी वाटले, आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो नव्हतो, आम्हाला तर स्वतः माऊलीने बोलावले होते. लाखो भक्तांच्या सानिध्यात चालताना जाणवणारा एक अनामिक स्पर्श, जणू माऊली प्रत्येक पावलागणिक हात धरून चालवत होती. माणुसकी, प्रेम, समर्पण, श्रद्धा सगळंच त्या गर्दीत जिवंत दिसत होतं. वारी पूर्ण झाली, पण मनात अजूनही तोच गजर घुमत आहे. शरीर थकले असेल, पण मन, बुद्धी, आत्मा मात्र नव्याने जन्माला आल्यासारखा. चैतन्याची नवी लहर, समाधानाची ओल आणि आनंदाची शांत लहर अजूनही अंतःकरणात दरवळत आहे. आणि म्हणूनच आता दरवर्षी या अवर्णनीय वारीचा भाग बनण्याचा मनोमन निर्णय घेतला आहे. हा अनुभव, हा आनंद, ही भक्ती स्वर्गातील सुखापेक्षा कितीतरी पटीने अधिक पवित्र, अधिक अनमोल. ही अनुभूती हृदयात जिथे आठवणी ठेवतात, त्या सर्वात पवित्र जागी कायमची जपून ठेवली आहे. माऊलींच्या कृपेचा हा दिव्य स्पर्श आयुष्यभर उराशी बाळगून ठेवण्यासारखा. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.